जे जे काही त्यांनी केलं, लाक्षागृहात पांडवांना जाळणं म्हणा किंवा त्या द्यूताला संमती देणं म्हणा, अत्यंत राज्याच्या ठिकाणी आसक्त होऊन आणि थोडाही संयम न धरता अतत्वार्थ, म्हणजे तत्वार्थ काय आहे, पारमार्थिक तत्वार्थ तर बाजूलाच राहिला, पण राजधर्म, माणुसकी, त्याच्या दरबारामध्ये द्रौपदीचा मोठा अपमान झाला, द्यूत खेळलं गेलं, तेही फसवून खेळलं गेलं, हे सगळं माहीत असताना त्यांनी कानाडोळा केला. त्यामुळं राजकारण, राजनीतीचा देखील तत्वार्थ त्यांनी सांभाळला नाही, नीती देखील त्यांनी सांभाळली.